आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव गंगापूर FMC. Gangapur FMC येथील मिलन ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील. पाहूयात काय होते आजचे कांद्याला बाजारभाव लाईव्हमध्ये गंगापूर FMC Milan trading company यांच्या आडतीवरील. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घरबसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव.
चला 2021, 22, 23, 24, 2500 रुपये, 2505, 25, 50, 2600 रुपये, 2605 रुपये, 25 रुपये, 50, 75, 2700 रुपये, 2705 रुपये, 25 रुपये, 2750, 2800 रुपये, 2805 रुपये, 25 रुपये, 50, 75, 2900 रुपये, 2900, 2900 रुपये STC. शेठजी म्हणून ती बोल. 21, 23, 24, 25, 2605, 25, 50, 2700 रुपये, 2705 रुपये, 25 रुपये, 2750, 55, 75, 2800 रुपये, 2805 रुपये, 25 रुपये, 2850, 2850, 2850.
चल गेलं 2400.
थोडासा एक बोलतोय. बरं, माल त्याने एक इथं काय माल याला म्हणते माल असं भरून आणायचं टोकाळ.
2500.
चला 2500, 25.25, 25.5, 2600.
मोठा घरी ठेवा.
मॅडमला पुढच्या वेळेस सांगितलं ना, आता तुमच्या देखत सगळ्यांच्या देखत सांगितलं, ते वाली भरा म्हणून असं हे असं वाली भरा आणि अशी वाली भरा, तुमच्या देखत सांगितलं ना.
2400.
चला 24, 25, 26, 26, 26, 27, 26, 27, 27.5, 28, 1900, 2905 रुपये, 25 रुपये, 50, 55, 75, 3005, 25, 50, 55, 75, 3100 रुपये, 3105 रुपये, 3125, 3150, 3150, 3150, 3150 MTC.